बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत HM Honda शोरूमला, जे पाटोदा येथे आहे, बांगरवाडी फाट्यावर. अतिशय छान दसरा दिवाळी निमित्त ऑफर आलेले आहेत आणि ह्या आपण एकशे बडकर एक गाड्या आपण ह्या शोरूममध्ये पाहू शकतो. खूप अशा गाड्या नवनवीन टेक्निकच्या आधारित आलेल्या आहेत आणि आपल्याला संपूर्ण माहिती या शोरूमचेही सांगतील. नमस्कार, आपल्याकडे कोणकोणत्या गाड्या आहेत आणि त्याच्या किमती सांगा.
शाईन आहे, ॲक्टिवा आहे. शाईन 100 CCमध्ये आहे, 125 CCमध्ये आहे आणि त्याच्यात युनिकॉर्न एक आहे, हॉर्नेट आहे, SP आहे, SP shine आहे.
आणि किमती काय आहे त्यांच्या?
किमती, ही जी 100 CC shine आहे, ह्याच्यात एक डिजिटल मीटरमध्ये 91,000 रुपयाला आहे फक्त आपल्याकडे. आणि ह्याच्यात अजून शाईन 125 CCमध्ये 1,03,000 रुपयाला आहे.
अतिशय. आणि ही नवीन होंडाची तुमची दसऱ्या दसऱ्यानिमित्त ही खास गाडी आली आहे युवकांसाठी.
हॉर्नेटची किंमत
ह्या गाडीचं तुम्ही सांगा.
ह्या गाडीची किंमत 1,30,000 रुपये आहे. ह्यात तुम्हाला सगळं इन्क्लुडिंग असणार आहे. दोन हेल्मेट असणार आहे, सीट कव्हर भेटेल, ग्रीप कव्हर भेटेल ह्यासोबत आणि सगळे ॲक्सेसरीज त्याच्यातच इन्क्लूड राहणार आहे.
खूप छान अशी गाडी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
सस्पेन्शन दिलेले आहेत कंपनीकडून आणि मायलेजला पण एकदम बेस्ट गाडी आहे.
आणि नक्कीच आपण या दसऱ्या दिवाळीला जर गाडी घ्यायचा विचार करीत असाल तर होंडा शोरूमला भेट द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.